रात्रंदिवस दत्ताचं.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
अमृत पिले एकच घोट रंगून गेले माझे ओठ.
अमृत पेले एकच घोट रंगून गेले माझे ओठ.
अमृत पिले एकच घोट रंगून गेले माझे ओठ.
अमृत पेले एकच घोट रंगून गेले माझे ओठ.
रंगून गेले माझे ओठ.
रंगून गेले माझे ओठ.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
अमृत पिले एकच वाटी साधू संताच्या झाल्या भेटी.
अमृत पेले एकच वाटी साधू संताच्या झाल्या भेटी.
अमृत पिले एकच वाटी साधू संताच्या झाल्या भेटी.
अमृत पेले एकच वाटी साधू संताच्या झाल्या भेटी.
साधू संताच्या झाल्या भेटी.
साधू संताच्या झाल्या भेटी.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
अमृत पिले एकच पेला गुरुनी माझ्या मंत्र दिला.
अमृत पेले एकच प्याला गुरुनी माझ्या मंत्र दिला.
अमृत पिले एकच पेला गुरुनी माझ्या मंत्र दिला.
अमृत पेले एकच प्याला गुरुनी माझ्या मंत्र दिला.
गुरुनी माझ्या मंत्र दिला.
गुरुनी माझ्या मंत्र दिला.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
दत्तनामाचअमृतपिलेगबाई जगनिंदेचीपरवामलानाही.
अमृत पिऊन झाले मी धुंद दत्त नामाचा लागला छंद.
अमृत पिऊन झालो मी धुंद, दत्त नामाचा लागला छंद.
अमृत पिऊन झाले मी धुंद, दत्त नामाचा लागला छंद.
अमृत पिऊन झाले मी धुंद, दत्त नामाचा लागला छंद.
दत्त नामाचा लागला छंद.
दत्त नामाचा लागला छंद.
दत्त नामाचे अमृत पिले ग बाई, लेची परवा मला नाही.
दत्तनामाचं अमृत पेले व बाई, जगनिंदेची पर्वा मला नाही.
दत्तनामाचं अमृत पिले ग बाई, जगनिंदेची पर्वा मला नाही.
दत्तनामाचं अमृत पेले व बाई, जगनिंदेची पर्वा मला नाही.
जगनिंदेची पर्वा मला नाही.
जगनिंदेची पर्वा मला नाही.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.